Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
महाराष्ट्राचे मर्द मावळे पर्व पहिले द्वितीय क्रमांक पटकावून मानाच्या शिवकालीन ढालीचे मानकरी ठरले रायगडकर. महाराष्ट्राचे मर्द मावळे राज्यस्तरीय कराटे व तायक्वांडो स्पर्धा पर्व पहिले रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी पनवेल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये छावा प्रतिष्ठानचे संस्थापक अमित गडांकुश सर, आयोजक भूपेंद्र गायकवाड आणि जयेश चौगले, मास्टर CS खिंड गुरुजी व इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेमध्ये वॉरियर्स तायक्वांडो अकादमीचे संस्थापक मास्टर सौरभ सुनील नवले यांच्या मार्गदर्शनाखाली तायक्वांडो या खेळात साहिल सिंह सुवर्ण पदक, साहिल राजेंद्र तोमर सुवर्ण पदक, सौरव मधाळे सुवर्ण पदक, श्रवण मर्ले सुवर्ण पदक, स्वराज जाधव सुवर्ण पदक, शिवांश घोडके सुवर्ण पदक, मयंक ढोले सुवर्ण पदक, अनिकेत कुमार सुवर्ण पदक, वंश उमक सुवर्ण पदक, आरुष पवार सुवर्ण पदक, युवन टाटा सुवर्ण पदक, वेदांत देशमुख सुवर्ण पदक, पूजा कदम सुवर्ण पदक, आर्या देशमुख सुवर्ण पदक, वेदिका देशमुख रौप्य पदक, क्रिशिता ठक्कर सुवर्ण पदक, रितिका बैरवा सुवर्ण पदक असे एकूण 15 सुवर्ण व एक रौप्य पदक पटकावले आणि मानाच्या ढालीचे मानकरी ठरले. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या युद्धकलेने प्रेरित होऊन आखीव रेखीव असे राजमुद्रा कोरलेले पदक देऊन खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. जी युद्धकला भारत देशातूनच संपूर्ण जगभरात पसरली, तीच युद्धकला आपणच विसरत चाललो आहोत. इतर देशातील युद्धकला ही भारत देशाचीच देण आहे, ती आपणच जोपासली पाहिजे, असे मास्टर सौरभ नवले यांच्याकडून सांगण्यात आले. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, karjat.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.